जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मंगोलियाच्या अशा एका बौद्ध सम्राटाविषयी जाणून घेणार आहोत ज्याच्याविषयी कोणालाही माहीत नाही. हा बौद्ध सम्राट होता. हा बौद्ध सम्राटविषयी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. एक युग होतं जिथे युद्ध आणि शांती एकाच नाण्याच्या दोन बाजू होत्या. चंगेज खान आणि कुबलाई खान, दोन सम्राट ज्यांनी जग जिंकले, पण बौद्ध धम्माच्या शिकवणीने त्यांचं हृदयही जिंकलं. ही गाथा आहे त्यांच्या बौद्ध इतिहासाची. Genghis Khan, ज्यांचं खरं नाव होतं तेमुजिन, यांचा जन्म 1162 मध्ये मंगोलियाच्या खानबादोश जमातीत झाला. त्यांचे हे जे खान हे जे नाव जोडले जाते, खान म्हणजे ही मुसलमान होते असं काही नाही, तरी खान ही मंगोलियामध्ये एक पदवी आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. त्यांचं बालपण खडतर होतं. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचे वडील एसुगेई यांचा खून झाला आणि तेमुजिन यांचं कुटुंब उपेक्षित झालं. त्यांना भुकेने आणि थंडीने झुंजावं लागलं. पण या कठीण काळात एक रहस्यमय घटना घडली जी त्यांचं भविष्य ठरवणारी ठरली. एक बौद्ध भिक्षू लाल जागा घातलेला तेमुजिनला भेटतो. आग पेटवलेल्या मंगोलियन तंबूत दोघे बसलेले होते. एकदा तिबेटी बौद्ध भिक्षू तेमुजिनच्या तंबूत आला. त्याने तेमुजिनच्या डोळ्यात पाहिलं आणि गंभीर आवाजात म्हणाला, बाल तेमुजिन, तू एक दिवस विशाल साम्राज्याचा सम्राट होशील, पण लक्षात ठेव, बौद्ध धर्माचं रक्षण करणं हेच तुझं कर्तव्य आहे. भिक्षूच्या या वक्तव्याने लहान तेमुजिनच्या मनात बौद्ध धर्माबद्दल आदर निर्माण झाला, जो त्याच्या आयुष्यभर कायम राहिला. Genghis Khan यांनी 1202 1206 मध्ये मंगोल साम्राज्याची स्थापना केली. त्यांच्या युद्ध मोहिमांनी मध्य आशिया, चीन आणि पर्शियापर्यंत साम्राज्य विस्तारलं. त्याने ख्वारिझम साम्राज्य आणि पश्चिम शिया यांच्यावर विजय मिळवला. या युद्धामध्ये त्यांनी लाखो सैनिकांना एकत्र केलं आणि त्यांच्या रणनीतीने शत्रूंना धूळ चारली. पण Genghis Khan यांनी युद्धातही बौद्ध धर्माचं रक्षण केलं. त्यांनी तुर्फान, खोतान आणि सिल्क रोडवरील बौद्ध मठांना हानी पोहोचवली नाही. त्यांनी बौद्ध भिक्षूंना आपल्या दरबारात बोलावलं आणि त्यांच्या बौद्ध तत्वज्ञानावर चर्चा केली. त्यांना भारताबद्दल विशेष आदर होता, कारण भारत हा गौतम बुद्धांचा जन्मभूमी होती. त्यांनी बौद्ध मठांना करमुक्ती दिली आणि त्यांच्या सल्लागारांनी सांगितले की भारत हा बुद्धांचा देश आहे आणि तिथले मठ ज्ञानाचे खजिने आहेत. Kabulai Khan Genghis Khan यांचा नातू होता. यांचा जन्म 1215 मध्ये झाला. त्यांच्या आई सोरघाट निबेकी यांनी कुबलाई यांना लहानपणापासून बौद्ध धर्माशी जोडलं.
त्यांनी कुबलाईसाठी एक तंगुट बौद्ध दाई नियुक्त, ज्यांनी त्यांना बुद्धांच्या शिकवणी शिकवल्या. वयाच्या 9व्या वर्षी कुबलाई यांनी Genghis Khan यांच्यासोबत शिकारीला जाऊन एक ससा आणि हरिण मारलं, ज्यामुळे Genghis Khan यांनी त्यांच्या बुद्धिमत्तेची प्रशंसा केली. कुबलाई यांचं बालपण युद्ध आणि बौद्ध धम्माच्या शिक्षणात गेलं. त्यांच्या मनात भारताबद्दल आदर होता, कारण त्यांना शिकवण्यात आलं होतं की भारत हा बुद्धांचा पवित्र देश आहे. कुबलाई खान यांनी 1271 मध्ये युआन राजवंशाची स्थापना केली आणि 1279 मध्ये दक्षिण सॉंग राजवंशावर विजय मिळवला. त्यांच्या प्रमुख युद्धांमध्ये टाली आणि सॉंग यांच्या विरुद्धच्या मोहिमाचा समावेश आहे. त्यांनी प्रचंड सैन्य आणि रणनीतीने विशाल साम्राज्य निर्माण केलं. पण कुबलाई यांनी युद्धापेक्षा बौद्ध धर्माचा प्रसारावर अधिक लक्ष दिलं. त्यांनी तिबेटी साक्य संप्रदायाच्या लामा द्रोपोन चोगाल फागमा यांना एम्पेरियल प्रिसेप्टर बनवलं. फागमा यांनी युआन साम्राज्यात बौद्ध धर्माचा प्रसार केला. 1258 मध्ये कुबलाई यांनी शांगदू येथे बौद्ध धर्म आणि टाओ धर्मियांमध्ये चर्चा आयोजित केली, ज्यामध्ये बौद्धांनी विजय मिळवला. यामुळे बौद्ध धर्माला युआन साम्राज्यात विशेष मान्यता मिळाली. Genghis Khan आणि कुबलाई दोघांनाही भारताबद्दल विशेष आदर होता, कारण भारत हा तथागत भगवान गौतम बुद्धांची जन्मभूमी. चंगेज यांनी आपल्या सल्लागारांकडून भारतातील बौद्ध मठ आणि तत्वज्ञानाबद्दल ऐकलं होतं. कुबलाई यांनी भारतातून आलेल्या बौद्ध ग्रंथाचा अभ्यास केला आणि त्यांच्या साम्राज्यात बौद्ध मठांना संरक्षण दिलं. त्यांनी भारताला बुद्धांच्या शिकवणीचं केंद्र मानलं आणि त्याचा सन्मान केला. कुबलाई खान यांनी बौद्ध धर्माच्या संरक्षणासाठी एक ऐतिहासिक पाऊल उचललं. 1290 मध्ये त्यांनी तिबेटी त्रिपिटक, म्हणजे ज्याला कांजूर त्यांच्या भाषेमध्ये म्हटले जाते, सोन्याच्या अक्षरामध्ये लिहिण्याचा आदेश दिला. हे त्रिपिटक 103 खंडामध्ये विभागले गेलं आणि 1257 मध्ये त्यांचं संपादन आणि प्रकाशन पूर्ण झालं. यात 1440 बौद्ध ग्रंथाचा समावेश होता, ज्यामध्ये भारतीय त्रिपिटक आणि चीनी बौद्ध ग्रंथाचा समावेश होता. हा सोन्याचा त्रिपिटक कुबुलाई यांच्या बौद्ध धर्माप्रतीच्या भक्तीचं आणि त्यांच्या साम्राज्याच्या वैभवाचं प्रतीक होतं. आजही सोन्याचा त्रिपिटक आपल्याला पाहावयास मिळतं. Genghis Khan आणि कबुलाई खान यांनी युद्धभूमीवर साम्राज्य जिंकलं, पण त्यांच्या हृदयात बौद्ध धर्माचा प्रकाश होता. Genghis Khan यांना भिक्षूंच्या भविष्यवाणीने प्रेरित केलं, तर कुबलाई यांनी सोन्याच्या त्रिपिटकाद्वारे बौद्ध धर्माचा गौरव केला. भारत जी बुद्धांची भूमी आहे, त्यांच्यासाठी नेहमीच प्रेरणास्थान. ही गाथा आहे युद्ध आणि तथागत भगवान गौतम बुद्धांच्या शिकवणीची. मित्रांनो, Genghis Khan यांचं बालपण गुलामगिरीत केले होते. ज्या लोकांनी त्यांचे परिवार संपवून टाकले होते, परिवारांना मारून टाकले होते, सर्वांचा बदला Genghis Khan यांनी घेतला होता. Genghis Khan आशियाई खंडातील जवळजवळ सर्व देशांवरती त्यांनी स्वाऱ्या केल्या, युद्ध केले, परंतु भारताशी त्यांनी युद्ध मात्र केलेले नाही. भारताजवळ ते आले होते, परंतु भारताच्या आत त्यांनी प्रवेश केला नाही. भारताच्या सीमेरेषेवर उभे राहून त्यांनी भारताकडे नतमस्तक होऊन त्यांनी हात जोडले आणि तेथूनच ते परत आले, कारण की भारत हा बुद्धाची भूमी आहे आणि या बुद्धाच्या भूमीप्रती त्यांना विशेष आदर होता. जर चंगेज खान भारतात आले असते तर चंगेज खान त्यावेळी अस्तित्वात असलेल्या जे भारतातील जे राजे लोक होते त्यांचा पराभव झाला आणि भारतामध्ये जे मनुस्मृती, अस्पृश्यता, जाती व्यवस्था, वर्ण व्यवस्थेचं जे राज्य आले होते, मनुस्मृतीमुळे या देशातील हजारो, लाखो आणि करोडोच्या संख्येने असलेल्या मूल निवासी बहुजन समाजाला अस्पृश्य आणि जाती व्यवस्थेमध्ये विभागण्यात आले होते, त्यांच्यावर अन्याय अत्याचार सुरू केला होता, हे झाले नसते. जर चंगेज खान यांनी भारताशी युद्ध केले असते तर चंगेज खान यांचे राज्य भारतामध्ये स्थापित झाले असते. तर चंगेज खान यांचे राज्य भारतामध्ये आले असते तर भारत हा पुन्हा एकदा बौद्ध झाला असता आणि यामुळेच भारतामध्ये मनुस्मृतीचे राज्य त्याचवेळी संपले असते. परंतु चंगेज खान यांनी भारताशी युद्ध केले नाही, कारण की भारत हा बुद्धाचा भूमी आहे. तर चंगेज खान यांनी भारताशी युद्ध केले असते तर आपल्या गळ्यामध्ये मडके कधीच आले नसते. गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चंगेज खान आणि कबुलाई खान या बौद्ध सम्राटाविषयी जाणून घेतले. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha dr babasaheb ambedkar, सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तर आमच्या चॅनलवर व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारास सहकार्य करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय, जय भीम, जय सम्राट अशोक.